नमस्कार, सुप्रभात. महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी अकोला येथून. पांडुरंग रामकृष्ण सुपर सिनिजर, राहणार केशवनगर, अकोला यांनी आपल्या मालकीचे घर अकोला येथील विक्रीला काढले आहे आणि 2021 मध्ये आरोपी राजू उत्तमराव भाटोळकर, प्रॉपर्टी ब्रोकर, हे अकोला येथील राहणार आहे आणि सोपान मारुती कुरवाडे, क्लार्क साखर, वीरा आश्रम स्कूल, राहणार मोखा येथील हे आहे आणि त्यांनी घर 29 लाख रुपयामध्ये घेणे ठरले असता इसार चिठ्ठी सुद्धा केली आणि त्यानंतर सर्व आरोपींनी संगम मताने माझ्या घरात घुसण्याचा प्रयत्न केला. सर्व आरोपींविरोधात खदान पोलीस स्टेशन अकोला येथे कलम 452 व 34 नुसार गुन्हा नोंदविला आहे. 12 ऑक्टोबर 2021 रोजी सदर आरोपी यांनी संगमताने तोतया व्यक्ती उभा करून त्यांच्या मार्फत बनावट सह्या सुद्धा बार्शी टाकळी येथून 100 रुपयाच्या मुद्रांक विकत घेऊन केले आहे आणि खोटा प्रतिज्ञालेख सुद्धा तयार करण्यात आला आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अकोला यांच्या बार्शी टाकळी शाखेमार्फत कर्ज मंजूर घेतले व खोटे दस्त निर्माण केले आहे. तसेच सदर प्रतिज्ञालेख प्रत अस्पष्ट असल्या कारणाने मागील 3 महिन्यांपासून बार्शी टाकळी येथील मुद्रांक विक्रेत्याकडे चौकशी केली असता त्यावर नुकतेच माहीत पडले की सदर मुद्रांक आरोपींनी चंद्रकांत उगले, बार्शी टाकळी यांच्याकडून विकत घेतले आहे आणि त्यावर खोटा प्रतिज्ञालेख तयार केला आहे. या संदर्भात बार्शी टाकळी पोलीस स्टेशन येथे धाव घेऊन संबंधित आरोपीवर गुन्हा करण्यात आलाय आणि लेखी तक्रार अर्ज दिला असता 21 जानेवारी रोजी तिन्ही आरोपीवर भारतीय दंड संहिता 1860 नुसार कलम 420, 468, 34 नुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. या कलमाकरिता माननीय पोलीस अधीक्षक अकोला यांच्या ईमेलवर तक्रार दिली आहे व अकोला जिल्ह्यात प्रॉपर्टी ब्रोकरचे प्रमाण सुद्धा खूप वाढताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये सरकारी कर्मचारी प्रॉपर्टी शिफ्ट करताना दिसते आहे. फसवेगिरीचे प्रमाण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसते आहे. संबंधित विभागाने जातीने लक्ष घालून प्रॉपर्टी ब्रोकरवर कारवाई करणे खूप गरजेचे आहे.